सरत्या वर्षाला निरोप देत नव्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी सातपूर शहरात उत्सवाचे वातावरण झाले आहे. नागरिकांमध्ये आनंदाची लहर असली तरीही मस्तीत पण कायद्यांच्या शिस्तीत हा उत्सव साजरा करण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि सणाचा उत्सव आनंद निर्विघ्नपणे सर्वांना घेता यावा यासाठी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या नेतृत्वाखाली शहरात व्यापक बंदोबस्ताची व्यवस्था करण्यात आली आहे. कालपासूनच सातपूर परिसरात वाहन तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेद्वारे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे. नागरिकांनी कायद्याचा आदर करत सण उत्साहात साजरा करावा असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. यावेळी शहरात महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून गस्त पथकाच्या माध्यमातून सतर्कतेवर भर दिला जात आहे. सुरक्षितता आणि कायदा सुव्यवस्था कायम राखत सातपूर पोलीस नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याचा संदेश या उपक्रमातून दिला जात आहे. नवीन वर्षाच्या स्वागताच्या उत्सवाला शिस्तबद्ध आणि सुरक्षित वातावरण लाभावे यासाठी पोलीस प्रशासनाच्या या प्रयत्नांचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.